गणपती बाप्पासाठी नैवेद्य म्हणून दुकानातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे पेढे किंवा मोदक आणतच असतो. त्यातील एक प्रकार म्हणजे माव्याचे मोदक. आज मी तुम्हाला मावा न वापरता अगदी झटपट दहा मिनिटात घरच्या घरी माव्याचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. फक्त एक कप दूध आणि एक कप मिल्क पावडर आपण इथे वापरणार आहोत आणि झटपट असे मावा मोदक आपण बनवणार आहोत. अतिशय सुंदर तयार होतात आणि चवीला म्हणाल तर खूपच चविष्ट लागतात. तुम्हाला एक मोदक मी तोडून सुद्धा दाखवते, मोदक किती सॉफ्ट असा झाला आहे. मग विचार कसला करताय, पटकन जाऊन मिल्क पावडर घेऊन या आणि मोदक बनवायला घ्या. तुम्ही हे पहिल्यांदा जरी मोदक बनवले ना तरी तुमचे मोदक अजिबातही फसणार नाही. अगदी आपण दुकानातून घेऊन येतो तसेच आपले हे मोदक तयार होतात. नमस्कार, मी प्रमिला, आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. चला आपण आता मोदक बनवायला घेऊया. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आहे. नंतर या कढईमध्ये आपण एक कप दूध घालून घेणार आहोत. इथे मी या कपामध्ये दूध घेतलं आहे. मेजरमेंटसाठी मी येथे कप वापरला आहे. तुमच्याकडे कप नसेल तुम्ही वाटीने मेजरमेंट करून दूध घेऊ शकता. तर या दुधामध्ये नंतर आपण एक चमचाभर तूप घालणार आहोत. तुपामुळे आपल्या ह्या मोदकाला छान अशी चव येणार आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला हे दूध चांगलं ढवळून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला पटकन हे दूध घट्ट करायचं आहे. आता आपण दूध एक कप घेतलं होतं तर घट्ट करून आपल्याला हे दूध अर्धा कप होईल इतकं करायचं आहे. यावेळेला आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि पटापट हे आपण हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं दूध पटकन घट्ट होईल, आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. अशा प्रकारे दूध घट्ट झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची, म्हणजे गॅस बंद करायचा. आणि यामध्ये आता आपण एक कप मिल्क पावडर घालून घ्यायची. ज्या कपाने आपण दूध घेतलं आहे त्याच कपाने मिल्क पावडर मोजून घ्यायची. गॅस बंद केल्यामुळे आपल्याला ही मिल्क पावडर ह्या दुधामध्ये चांगली मिक्स करता येते, याच्या गुठळ्या होत नाही. मी येथे नेस्लेची मिल्क पावडर वापरली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर वापरली तरी चालेल. आपण ही मिल्क पावडर या दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता इथे अजूनही मी गॅस चालू केला नाही आहे. बंद गॅसवरतीच आपल्याला ही चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येते. ही छोटीशी टिप्स जर आपण वापरली तर आपले मोदक कुठेही फसणार नाही आहे. त्यानंतर आपण गॅस चालू करणार आहोत आणि मीडियम फ्लेमवरती हे मिश्रण आता आपल्याला घट्ट करायचं आहे, अगदी खव्यासारखं. आपण येथे खवा मावा काही न वापरता आपल्या ह्या दूध आणि मिल्क पावडरपासूनच मावा बनवणार आहोत. आपण दुकानातून जेव्हा मावा विकत घेऊन येतो तो खूप कॉस्टली असतो आणि कधीकधी तो भेटतसुद्धा नाही आणायला गेलं तर, म्हणून आपण असंच घरच्या घरी हा मावा तयार करणार आहोत. अगदी पाचच मिनिटात हा मावा तयार होतो.
दुकानातल्या मिठाईमध्ये भरपूर प्रमाणात भेसळ असते आणि ही भेसळयुक्त आपण मिठाई खाल्ल्यानंतर आपल्याला आजारपणही येतात. मग अशा वेळेला आपण घरच्या घरी अशा प्रकारचे मोदक बनवले आणि बाप्पाला त्याचा नैवेद्य दाखवला, बाप्पा तर खुश होतीलच, पण आपल्या घरातली मंडळी, लहान मुलं त्यापेक्षाही जास्त खुश होतील. हे मिश्रण हलवता हलवता इतकं घट्ट झालं आहे. मिश्रणाने असं कढई सोडली आहे म्हणजे आपलं मिश्रण आता परफेक्ट तयार होत आलं आहे. मिश्रण परफेक्ट झालं आहे की नाही हे ओळखण्यासाठी थोडंसं मिश्रण हातात घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून बघायचा. गोळा जर परफेक्ट तयार झाला तर आपलं मिश्रण चांगलं परफेक्ट झालं आहे. आणि या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एकदा परत हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि एका ताटामध्ये थोडंसं तूप किंवा काही तेल वगैरे लावलं तरी चालेल आणि त्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं, म्हणजे कसं ताटाला चिकटणार नाही. आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतरच आपण पुढची स्टेप करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ इथपर्यंत तर पाहिलाच आहे आणि पुढे सुद्धा स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट मोदक कसा बनवायचा हे समजेल. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, कमेंट करा माझे हे मोदक कसे झाले, तुम्हाला आवडले की नाही. मिश्रण आपण चेक करायचं हाताने. थंड झाल्यानंतर आपण यामध्ये चार चमचे पिठी साखर घालून घ्यायचे आहे. फक्त चारच चमचे आपण पिठी साखर घालायची आहे. जास्त घातली तर आपले मोदक गोड होतील, कारण मिल्क पावडर थोडीशी गोडीला असते. आणि पिठी साखर घालताना एक गोष्ट लक्षात ठेवूनच आपण पिठी साखर घालायची, मिश्रण आपलं चांगलं थंड झालं पाहिजे. गरम असताना जर आपण ह्या मिश्रणामध्ये साखर घातली तर आपलं मिश्रण हे पातळ होऊ शकतं, साखर त्यामध्ये मेल्ट होते आणि मग पातळ होतं, मग मोदक आपले फसतात. मग तुम्ही म्हणाल की ताईंनी सांगितल्याप्रमाणे मी मोदक बनवले पण माझे मोदक फसले, तर ही गोष्ट लक्षात ठेवूनच आपण मोदक बनवायला घ्यायचे. आपण एखादा पदार्थ मनापासून करतो तेव्हा तो अगदी परफेक्टच होतो, यात काही शंका नाही. माझ्या बाबतीत तर नेहमीच हे होतं, कधीतरी आपण खूप कंटाळा करतो एखादा पदार्थ बनवण्याचा तेव्हा तो फसतोच बरं का. तुमच्याही बाबतीत असं झालं आहे का कधी? पदार्थ बनवताना कसं स्टेप बाय स्टेप बनवायचा म्हणजे तो पदार्थ आपला अचूक तयार होतो, कुठेही आपला पदार्थ चुकत नाही. अशा प्रकारे मऊसूत असा गोळा तयार करून झाला आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. मोदकाचा एक मोल्ड घेतला आहे, त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा. फक्त एकदाच हा तूप लावायचं, परत आपल्याला तूप लावायची काहीच गरज नाही. त्यावरती थोडंसं डेकोरेशनसाठी केशरच्या काड्या लावल्या आहेत आणि थोडेसे पिस्त्याचे काप लावले आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या मिश्रणामधला एक छोटासा गोळा घेऊन मोल्डच्या एका भागामध्ये मिश्रण असं दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे मिश्रण बसलं जातं. आणि दुसऱ्या भागामध्ये दुसरा छोटासा एक गोळा घेऊन याच्यामध्ये दाबून दाबून हे मिश्रण भरायचं. दोन्ही भागामध्ये मिश्रण भरून झाल्यानंतर आपल्याला हा मोल्ड बंद करायचा. बंद करून तो चांगला असा दाबून घ्यायचा, म्हणजे हे मिश्रण चांगलं घट्ट बसतं आणि मोदकाला छान असा आकार येतो. खालच्या साईडला जे मिश्रण बाहेर निघालं आहे ते काढून घ्यायचं आणि अंगठ्याने ते दाबून घ्यायचं, म्हणजे छान असा आकार येतो. बाहेर आलेलं सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि मोल्ड हा डिमोल्ड करायचा. आता तुम्ही बघू शकता आपला मोदक किती सुंदर असा तयार झाला आहे. अगदी दुकानात भेटतो की नाही तसाच आपण मोदक बनवला आहे. अशाच प्रकारे बाकीच्या मिश्रणाचे सुद्धा मी मोदक तयार करून घेतले आणि बघा इथे माझे एवढे सारे मोदक बाप्पासाठी तयार झाले. तुम्ही सुद्धा यावर्षी गणपती बाप्पासाठी झटपट होणारे असे माव्याचे मोदक जरूर बनवून बघा आणि घरी बनवलेल्या मोदकाचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.